लोक महाराष्ट्र लाईव्ह, जनतेचा रोखठोक आवाज.
श्री अतुल पाटील यांची सरपंचपदी बिनविरोध निवड. वाणेगाव ग्रामपंचायत सरपंचपदी श्री अतुल सुभाष पाटील यांची सरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली. नवनिर्वाचित सरपंच यांनी गावातील विविध विकास कामे पूर्ण करणार असं जाहीर केलं. यावेळी सौ जिजाबाई संसारे, माननीय सरपंच सौ ज्योतिताई पाटील, सौ मनीषाताई पाटील, ग्रामपंचायत सदस्य सौ वर्षाताई पाटील, ग्रामपंचायत सदस्य जैनुद्दीन तडवी, सुखदेव आव्हाड ग्रामपंचायत सदस्य, निवडणूक अधिकारी सौ कीर्ती चौधरी, तलाठी किरण मेंढे, ग्रामसेवक श्री अमोल पाटील, कोतवाल महेंद्र राऊतराय, ग्रामपंचायत कर्मचारी मनोज पाटील, अफसर तडवी उपस्थित होते आणि गावातील प्रतिष्ठित नागरिक मित्रमंडळ यांच्याकडून शुभेच्छांचा वर्षाव करण्यात येत आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी लोक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.